गेल्या महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र या घोषणेचे कायद्यात रूपांतर व्हावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाने MAHARASHTRA बंद आंदोलनाची घोषणा केली आहे.
Ahmednagar शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट आदी ठिकाणी रॅली काढण्यात आली आणि शहरातील व्यापारी वर्गांना गुलाब पुष्प देऊन दुकाने बंद करण्यासाठी आवाहन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी मराठा बांधव पत्रकारांशी बोलताना म्हणाले की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण सुरू केले आहे. मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारला वेळ देऊन देखील सरकार वेळ काढूपणा करत आहे. जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून नाकातून रक्तस्राव होत आहे. जर जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर MAHARASHTRAत उद्रेक होईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी असा इशारा यावेळी मराठा बांधवांनी दिला आहे.
थोडंसं रक्त यायला सुरुवात झाली. म्हणजे विचार करा, जो निस्वार्थी नेता आहे त्या नेत्याला हे गेंड्याचं कातडीचं सरकार, म्हणजे हे तिघं पण, हे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, एकनाथ शिंदेला पुढे पाठवायचं, या दोघांनी पाठीमागून फसवायचं. एक विनंती, सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, दादा हो, मराठा समाजाने आता शांत बसू नका. दादा ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणीच राहू द्या, पण आता सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांनी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहू नका. आज आपल्याला त्यांनी फसवलंय, यापुढे मतातून आपण त्यांना फसवायचं. मराठा म्हणून सुद्धा कोणाची काही करायची नाही. ज्या मराठ्यांनी आपल्याला साथ दिली त्या मराठ्यांना खांद्यावर घेऊ, आणि ज्या मराठ्यांनी आपल्या संग गद्दारी केली त्या मराठ्यांना गद्दारीचा धडा काय असतो, छत्रपतींनी जो आपल्याला शिकवलाय तो धडा यांना शिकवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
देऊन आम्ही बंद करण्याचं आवाहन केलं. त्या पद्धतीने सगळ्या व्यापारी बंधूंनी सगळ्यांनी बंद ठेवलंय आणि इथून पुढं मराठा समाजामागं सगळ्या मराठा समाजाने आतापर्यंत सगळे समाज घेऊन चालले. या समाजाने कायम अग्रेसर राहून समोर जाऊन लोकांचे कामं केले. आता सगळ्यांनी विनंती करतो का समाजाच्या या आरक्षणाच्या याच्यासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. पाटलांच्या प्रत्येक रक्ताचा नाकातून रक्त आलं, प्रत्येकाचा हिशोबाना लोकसभा येणार आहे, विधानसभा येणार आहे, सगळ्यांना सांगतो का या सरकारला पण सांगतो, तुम्ही कुठपर्यंत मुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री कोणाच्या जीवावर झाले? या समाजाच्या जीवावर झाले. आणि ह्यो समाज आता ह्यावेळेस जर आरक्षण आमचं झालं नाही तर समाज 100% यांना हे करून दाखवेल.
NTV news Marathi, Ahmednagar.